नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक 5चा दौंडचा SRPFचा 28 मार्च 2018 साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या अगोदरच्या भागामध्ये आपण त्याचे 25 प्रश्न कव्हर केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आज आपण पुढील भाग म्हणजे दुसरा भाग पाहणार आहोत. तर या भाग 2मध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंडच्या पेपरमधील भाग 2मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 26 तुम्ही इथे पाहू शकता. काय दिलेला आहे? पंचायत समितीचा कार्यकारी प्रशासकीय अधिकारी पुढीलपैकी कोण असतो? तर पंचायत समितीचा विचारलेला आहे. तर पंचायत समितीचा जो कार्यकारी प्रशासकीय प्रमुख असतो तर त्याला आपण काय म्हणतो? BDO म्हणजेच गट विकास अधिकारी म्हणतो. तर गट विकास अधिकारी तो जो आहे तर तो प्रशासकीय अधिकारी देखील असतो, तसेच तिथला तो सचिव देखील म्हणून कार्य करतो पंचायत समितीचा. म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर ते आपले आन्सर असेल गट विकास अधिकारी. तसेच ग्रामपंचायतीचा कोण असतो? ग्रामसेवक असतो. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 27. क्षेत्रफळाच्या दृष्टीने टिंबटिंब हे देशातील सर्वात मोठे राज्य आहे. तर हा सिंपल साधा प्रश्न आहे. तर सर्वात मोठे राज्य कोणतं आहे आपल्या भारतातील? तर राजस्थान. तर राजस्थान जे आहे तर ते क्षेत्रफळाच्या दृष्टीने हे सर्वात मोठे राज्य आहे. आणि सर्वात लहान कोणतं आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने? तर गोवा हे राज्य सर्वात लहान आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 28. अष्टविनायकांपैकी टिंबटिंब गणेश मंदिरे ही पुणे जिल्ह्यात आहेत. तर एकूण पुणे जिल्ह्यात जे आहेत तर एकूण किती? 5 अष्टविनायकाची जी मंदिरे आहेत 8पैकी तर ती 5 पुण्यामध्ये आहेत, 2 जे आहेत तर ती रायगड जिल्ह्यात आहेत आणि 1 जे आहे तर ते अहिल्यानगर येथे आहे. म्हणजे एकूण जे आहे तर ते पुण्यामध्ये जास्त आहेत, तर 5 जे आहेत तर ती अष्टविनायकापैकी क्षेत्रे जे आहेत तर ती तीर्थक्षेत्रे 5 गणेश मंदिरे हे पुणे जिल्ह्यात येतात. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 29. अहमदनगर कल्याण मार्गावर कोणता घाट आहे? म्हणजे आळेफाटा कल्याण आपल्याला माहिती आहे, तर कोणता घाट आढळतो तिथे? तर माळशेज घाट आढळतो. कोणता? माळशेज घाट. तर महत्त्वाचे घाट तुम्ही पाठ करून ठेवा, कारण त्यावर एखादा प्रश्न असण्याची शक्यता आहे. तर ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल, अहमदनगर कल्याण मार्गावर माळशेज हा घाट आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 30. औरंगाबाद प्रशासकीय विभागात एकूण टिंबटिंब जिल्ह्यांचा समावेश आहे. तर औरंगाबाद प्रशासकीय विभाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागात एकूण 8 विभागांचा समावेश म्हणजे 8 जिल्ह्यांचा समावेश आहे आणि सर्वात मोठा विभाग हो मानला जातो. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 31.
पुणे जिल्ह्यातील भाटघर धरण हे टिंबटिंब नदीवर बांधलेले आहे. तर निरेची उपनदी कोणती? वेलवंडी. तर या वेलवंडी नदीवर भाटघर धरण जे आहे तर ते पुणे जिल्ह्यातील हे धरण आहे वेळवंडी या नदीवर. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 32. भारत सरकारने कोणत्या दिवशी चलनातून 500 व 1000 रुपयांच्या नोटा ज्या आहेत तर त्या बंद करण्याचा निर्णय घेतला? म्हणजे नोटा रद्द कधी झालेल्या होत्या? तर कधी झाल्या होत्या? 8 नोव्हेंबर 2016ला. कधी? 8 नोव्हेंबर 2016ला ज्या आहेत तर त्या 500 व 1000 रुपयाच्या ज्या नोटा होत्या तर त्या चलनातून बंद करण्याचा निर्णय घेतलेला होता भाजप सरकारने. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 33. डिजिटल क्रांतीपासून दूर राहिलेल्या विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी टिंबटिंब नावाची ऑनलाईन शिक्षण यंत्रणा उभारण्यात आलेली आहे. तर त्या ऑनलाईन जी शिक्षण यंत्रणा आहे तर तिचं नाव काय आहे? तर स्वयं. ही स्वयं जी योजना आहे तर ती डिजिटल क्रांतीपासून जी मुले दूर राहिलेली आहेत विद्यार्थी तर त्यांना त्या प्रवाहात आणण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे स्वयं नावाची. ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 34. इस्रोने नवीन नकाशा यंत्रणा कोणत्या नावाने विकसित केलेली आहे? तर नकाशा यंत्रणा जी आहे तर ती इस्रोची, तर ती भुवन या नावाने आहे. कोणत्या? भुवन. भुवन या नावाने इस्रोने जे आहे तर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनने तर भुवन या नावाने जी नवीन नकाशा यंत्रणा आहे तर ती विकसित केलेली आहे. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची PDF फ्रीमध्ये हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची PDF फ्रीमध्ये मिळवू शकता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 35. कृषी क्षेत्रातील पीत क्रांती म्हणजे पिवळी क्रांती म्हणजे टिंबटिंब उत्पादनातील वाढ होय. तर पीत क्रांती कशाशी संबंधित आहे? तर ती तेलबिया उत्पादनाशी संबंधित आहे. दूध क्रांती जी आहे तर ते तर ती श्वेत क्रांती म्हणून ओळखली जाते दूध. आणि मत्स्योत्पादन जे आहे तर ती कोणती क्रांती म्हणून ओळखली जाते ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. तर झिंगे व कोळंबी उत्पादनासाठी गुलाबी क्रांती म्हणून ओळखली जाते. आणि हिरवी क्रांती जी आहे तर अन्नधान्य उत्पादनाच्या बाबतीत आहे. तर कृषी क्षेत्रातली पीत क्रांती जी आहे तर ती कशाशी आहे? तर तेलबिया उत्पादनातील वाढीशी संबंधित आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 36. निरा नरसिंहापूर हे तीर्थक्षेत्र पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात येते? तर निरा नरसिंहापूर जे आहे तर ते तीर्थक्षेत्र पुणे जिल्ह्यातील इंदापूर या तालुक्यामध्ये येते. तर इंदापूर जे आहे तर ते ऑप्शन 4मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 37. दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय टिंबटिंब या ठिकाणी आहे. तर दक्षिणेचं विचार तर ते चेन्नई या ठिकाणी आहे व दक्षिण मध्य जे आहे तर ते कुठे आहे? सिकंदराबाद या ठिकाणी आहे. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय जे आहे तर ते सिकंदराबाद येथे आहे. आणि मुंबईला 2 आहेत, म्हणजे CST मुंबईला आहे व पश्चिम हे चर्चगेट इथे एक 2 मुख्यालय मुंबईमध्ये येतात. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 38.
प्रदूषणमुक्त नद्यांसाठी राष्ट्रीय नदी संरक्षण कार्यक्रमात महाराष्ट्रातील गोदावरी, तापी, कृष्णा, पंचगंगा आणि टिंबटिंब या नद्यांचा समावेश आहे. तर गोदावरी, तापी, कृष्णा आणि पंचगंगा यांच्यासहित कोणत्या? पुण्यातील मुळा व मुठा या दोन नद्या. मग या सर्व नद्यांचा जो आहे तर प्रदूषणमुक्त नद्यांमध्ये या राष्ट्रीय नदी संरक्षण कार्यक्रमात सहभाग होतो. कोणत्या? मुळा, मुठा तसेच गोदावरी, तापी, कृष्णा, पंचगंगा. ते ऑप्शन 3 मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता मुळा व मुठा त्यामध्ये आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 39. बहुजन समाजाला राजकीय निर्णय प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी टिंबटिंब यांनी 1916 रोजी डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था स्थापन केली होती. तर कोणी चालू केली होती? तर कोल्हापूर संस्थानामध्ये छत्रपती शाहू महाराज. तर छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजाला राजकीय निर्णय प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी जी आहे तर ती त्यांनी 1916मध्ये डेक्कन रयत असोसिएशनची संस्था स्थापन केली होती. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 40. जयपूर फूटचे म्हणजे दिव्यांगासाठी जे कृत्रिम पाय आहे तर त्याचे जनक म्हणून यांना ओळखले जाते. जयपूर फूट, फूट म्हणजे काय? पाय. म्हणजे ते जे आहे तर म्हणजे दिव्यांगासाठी ते कृत्रिम पाय जे आहे तर ते बनवले जातात. तर त्याचे जनक म्हणून डॉक्टर प्रमोद शेट्टी यांना ओळखले जाते. तर त्याचे जे प्रमुख आहेत डॉक्टर प्रमोद शेट्टी. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 41. नवीन मराठी वर्णमालेत एकूण टिंबटिंब वर्ण आहेत. तर नवीन मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? तर अगोदर किती होते? अगोदर 48 होते. किती? 48. त्यामध्ये इंग्लिशचे 2 ॲ व ऑ ॲड झाले आणि 2 संयुक्त, म्हणजे असे मिळून एकूण जे आहेत तर एकूण 52 जे आहेत तर ते नवीन वर्णमालेत वर्ण आहेत. किती? एकूण 52. ऑप्शन 4 मध्ये दिले ते आपलं ॲन्सर असेल आणि जुन्या वर्णमालेत 48 होते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 42. वांग निश्चय म्हणजे वांग निश्चय या शब्दाची संधी सोडवा. तर या संधीचा विग्रह कसा होतो? वाक अधिक निश्चय होतो. काय होतो? वाक. इथे ऑप्शन 2 मध्ये तुम्ही पाहू शकता वाक अधिक निश्चय असा त्याचा विग्रह होतो वांग निश्चयचा. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 43. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. तर नाम ओळखायचं आपल्याला गरीब, गरीब, श्रीमंत, गरिबी की गंभीर. तर आता ह्या चौघांमध्ये तुम्ही जर पाहिलं तर गरिबी जे आहे तर ते भाववाचक नामामध्ये मोडते, म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. भाववाचक नाम कोणतं आहे आता? तर गरिबी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 44. ने ए शी हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे आहेत ते ओळखा. तर ने ए शी आणि निशी इही हे जे आहेत तर ते तृतीया विभक्तीचे प्रत्यय आहेत. तर ऑप्शन 4 मध्ये दिले तुम्ही ते पाहू शकता, तृतीया विभक्ती ने एशी निशी इही हे प्रत्यय तृतीया विभक्तीत असतात. द्वितीयामध्ये सलाते सलानाते, चतुर्थीमध्ये पण सेमच असतात सलाते सलानाते, पंचमीमध्ये ऊन हुन असे प्रत्यय असतात. सप्तमीमध्ये त इ आ त इ आ आणि षष्टीमध्ये चाचीचे हे असतात, हे लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 45, राजा या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. तर राजाचं काय म्हणतो आपण? राजाला, राजाचा, राजाचा असे जे आहे तर त्यातलं राजा जे आहे तर तेच जे आहे तर त्याचं सामान्य रूप आहे राजाचं. काय? राजाचं सामान्य रूप हे राजाच असतं, म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 46, आम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. तर आम्ही हे कसं आहे तर म्हणजे आपण प्रथम पुरुषमध्ये वापरतो आम्ही, तुम्ही, म्हणजे द्वितीय पुरुषला तुम्ही आणि प्रथम पुरुषला आम्ही किंवा मी वापरतो. जे आम्ही हा कोणता आहे तर पुरुषवाचक सर्वनामाचा एक प्रकार आहे आम्ही, म्हणून ऑप्शन 4 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. आत्मवाचक म्हणजे कोणतं आहे? निज, त्याप्रमाणे स्वतः, हे जे आहे तर ते आत्मवाचकमध्ये मोडतात. दर्शक जे आहे हा ही हे म्हणजे एखादी गोष्ट दर्शवण्यासाठी वापरतो, हा हे तो तिथे. प्रश्नार्थक म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी आपण वापरतो, कोण काय कोणास. तर इथे जे आहे तर ते पुरुषवाचक सर्वनाम आहे आम्ही. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 47, बिकट वाट वही वाट नसावी या वाक्यातील बिकट या विशेषणाचा प्रकार ओळखा. तर बिकट वाट, बिकट म्हणजे काय झालं तर ह्या वाटेचा एक प्रकारचा म्हणजे गुण दाखवलेला. वाट कशी आहे तर ती बिकट वाट आहे, म्हणजे हे कसं आहे तर हे एक प्रकारचा गुण दाखवला आहे, म्हणून बिकट जे आहे तर ते कोणत्या प्रकारचं विशेषणाचा आहे तर तो गुण विशेषण आहे बिकट वाट, म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. संख्यादर्शक म्हणजे विशेषण म्हणजे संख्या वापरलेली असते. धातू साधितमध्ये जा ए या प्रकारचे मूळ धातूंचा वापर केलेला असतो धातू साधितमध्ये, आणि नाम साधितमध्ये नामाचा वापर केला जातो, म्हणजे कोल्हापुरी चप्पल असे जे आहेत, म्हणजे रत्नागिरीचा हापूस आंबा, म्हणजे या प्रकारचे जे आहेत तर ते नाम साधितमध्ये मोडतात. तर हे बिकट जे आहे तर ते कोणता आहे? गुण विशेषण आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 48, त्याने बैलास मारले या वाक्यामधील मारले या क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. तर मारले, त्याने बैलास मारले, तर आता मारणारा कोण आहे? तो. मारलेला कोण आहे? बैल. म्हणजे इथे कर्म दिसत आहे आपल्याला. बरं, बैल जे आहे तर यामधलं कर्म आहे आणि मारणारा तो आहे, म्हणजे कर्ता आहे, कर्म आहे, क्रियापद आहे. तर हे कसं झालं तर सकर्मक वाक्य झालं. कसं सकर्मक हे वाक्य आहे क्रियापदाचा प्रकार, कारण यामध्ये जे आहे तर ते कर्म आढळते, म्हणून आपण याला सकर्मक क्रियापदचा प्रकार म्हणतो. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 49, आता कोठे मला संगीताचा अर्थ कळत आहे या वाक्यातील काळ ओळखा. तर त्याला आता कळत आहे म्हणजे हे जे आहे तर ते वर्तमान काळात आहे, म्हणजे भूतकाळ जे जे आहे तर ते सरळ ऑप्शन 1 कट होईल. तर त्याला संगीताचा अर्थ कळत आहे म्हणजे ही जी आहे तर ती क्रिया कशी अपूर्ण आहे, म्हणजे चालू आहे सध्याला, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो अपूर्ण वर्तमान काळ, म्हणजे वर्तमान काळात आहे म्हणून ती वर्तमान काळ कशी आहे तर कळत आहे, म्हणजे त्याला ही जी आहे ती क्रिया सुरू आहे म्हणून त्याला आपण अपूर्ण वर्तमान काळ म्हणतो. म्हणून आता कोठे मला संगीताचा अर्थ कळत आहे ही जी आहे तर ते अपूर्ण वर्तमान काळाचं उदाहरण असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 50, कृपया उत्तर पाठवावे या क्रियापदाचा अर्थ ओळखा. तर जेव्हा क्रियापदाला वा वी वे या प्रकारचे जे प्रत्यय असतात तर ते कोणतं वाक्य असतं? तर ते विद्यार्थी वाक्य असतं, ज्याला वा वी वे हे प्रत्यय असतात. तर हे तुम्ही शॉर्ट ट्रिक लक्षात ठेवा. स्वार्थ क्रियापदामध्ये फक्त आपल्या काळाचा बोध होतो. आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा दिलेली असते, त्याप्रमाणे देवाकडे आपण काय म्हणतो, प्रार्थना केलेली असते, हे आज्ञार्थी वाक्यामध्ये येतात. आणि संकेतार्थीमध्ये जर तर यांचा वापर केलेला असतो. तर हे जे आहे तर ते विद्यार्थी वाक्य आहे, क्रियापदाला वा वे हे प्रत्यय असतात. तर ऑप्शन 4 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. तर मित्रांनो, आपला जो दौंड SRPFचा गट क्रमांक 5चा 2018 साली झालेला जो पेपर सुरू आहे तर त्याचा आज आपण इथे भाग 2 पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.